स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
उत्तर प्रदेशातील फतेहपूर जिल्ह्यातील अब्दुल समद परशर यांची बारा ऑगस्ट रोजी ऐतिहासिक कबरीवर नमाज अदा करून परतताना सुमारे पाच हजार हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कथित हल्ल्यात हत्या झाल्याप्रकरणी आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी Social Democratic Party of India जिंतूरतर्फे करण्यात आली आहे. एसडीपीआयच्या निवेदनानुसार मृत अब्दुल समद हे भाजप जिल्हाध्यक्ष मुस्कान पाल यांच्या नेतृत्वाखालील जमावाच्या हल्ल्यात ठार झाले. हल्लेखोरांनी ठाकूरजी की मंदिर असा नारा देत गंभीर जखमी करून त्यांचा मृत्यू घडवून आणल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेने संपूर्ण मुस्लिम समाजात भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान सदर निवेदनात म्हटले आहे की हा प्रकार देशातील शांतता, सौहार्द आणि कायद्याच्या राज्याला बाधा पोहोचवणारा असून यामध्ये सहभागी आरोपींवर युएपीए अंतर्गत गुन्हा दाखल करून तातडीने अटक करावी, तसेच या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा द्यावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन जिंतूर तहसीलदारांमार्फत शासनाकडे पाठवण्यात आले असून यावर इम्रान खान, अब्बू खान सिक्युरिटी एसडीपीआय, शेख जुबेर शेख अफसर जॉईंट सिक्युरिटी एसडीपीआय यांची स्वाक्षरी आहे.